नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आता आपल्या शेतीमध्ये अद्रक पिकाची लागवड करायची, त्यासाठी आपली बेड पाडणं चालू आहे. तर मंडळी, भरपूर लोक हे ट्रॅक्टरनं करत असतात, तर आपण हे नेहमी बैलांनाच आपल्या शेतातील बेल पाडत असतो. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे बेल पडत आहे आणि हे पूर्ण आपण आपल्या बैलांच्या द्वारेच करतो, म्हणजे जे आपल्या शेताची चांगल्या प्रकारे बेडसुद्धा पडतात. ट्रॅक्टरनं पाडण्यापेक्षा आपल्या बैलजोडीने पाडले तर कधीही चांगले, कारण आपल्या ह्या नंदींचा म्हणजेच आपले जे बैल असतात त्यांचे पाय आपल्या ह्या शेतीला लागत असतात आणि चांगल्या प्रकारे पिकाचं उत्पादनसुद्धा होत असतं. तर मंडळी, कशा प्रकारे बेल पडताय तर नक्की आपल्या कमेंटमध्ये सांगा.